महानगरपालिके निवडणुक आहे सात आठ लोकांची आरोपांची नऊ आणि दहा या प्रभागाचे आगरवडच्या अलीकडे बाजी होत मोसम पूलच्या नदीच्या अलीकडे मोसम नदीच्या आता जो प्रभाग केलेला आहे कारण शहरातला शेवटचा जो टोक आहे म्हणजे

जो मेन हायवे असतात किंवा नदी ओला तुटत नाही अलीकडे पलीकडे अलीकडे पण आता काय झालेलं आहे हे वॉर्ड असा तोडलेला आहे का ते नदीचे अलीकडे नदीच्या इकडे अलीकडे हा असा खरं वॉर्ड नसला पाहिजे होतं अशा स्टेट म्हणतो आमची आपल्याला तर आम्ही हरकती घेतली साधारण दहा हरकतीवर आपण जोर विचार करावा आणि हा नागरिकांना न्याय देण्यासाठी आम्ही

त्यानंतर शिवसेनाकडून उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनंतर देवेंद्र पाटील जिल्हा समोर म्हणून आपल्याला एकदम मनापासून आयुष्य सुख आणि समृद्धीचं नाव आरंभी लागेल मनापासून मालेगाव महानगरपालिकेच्या निवडणूक विभागामध्ये प्रभाग क्रमांक नऊ जो पूर्वीचा आठ होता या प्रभाग क्रमांक नऊवर आम्ही हरकत घेतो हरकतीचा मुद्दा जो आमचा होता तो पूर्वीचा जो संगमेश्वरचा जो भाग होता तो नदी लगत होता म्हणजे वरच्या बाजूला आज पूर्व बाजूला त्यांनी तो भाग वाढवला भागामध्ये जो दक्षिण कोपरा आहे तिथून गट नंबर दोनशे एकोणचाळीस इस्लामपुरा वाढ सर्वे नंबर पंचावन्न बावन्न एकावन्न एकोणपन्नास पन्नास दोनशे एकोणपन्नास ते काकांनी थेटर शहर पोलीस ठाणे साडवा पूल राम सेबूवरून सुरती वाटेल पाहावी ते असा करण्यात आलेला आहे आम्ही हरकतीत असं म्हटलेलं आहे की शासनाने जे आदेश केलेले आहेत की रचना तशीच असू द्यावी आणि मतदार हयात दोन हजार अकरापासूनच असू द्यावा परंतु मालेगाव महानगरपालिकेने कोणाच्या तरी दबावामध्ये येऊन प्रभाग क्रमांक आठशी जे आता नऊ झालेलं आहे त्या नऊचं सीमा ही बदलण्यात आलेली आहे आणि त्याचा होणाऱ्या निवडणुकीवर अतिशय गंभीर परिणाम होणार आहे तरी आम्ही शासनाकडं आणि महानगरपालिकेकडं आज दाखल मागण्यासाठी पंधरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी हरकतीचा शेवटचा दिवस तरी आम्ही आज हरकत दाखल केलेली आहे याची सुनवाई येणाऱ्या सहा दिवसामध्ये घेतली जाईल आणि ही वाढ रचना बदलण्यात यावी अशी आमची मागणी आज आयुक्त साहेबांचा वाढदिवस आहे निमित्त आम्ही त्यांना वाढदिवसाची आर्थिक शुभेच्छाही दिल्या आणि जे कामं आज व्हायला पाहिजे होते त्याचा विलंब होतो आहे त्या विलंब कामासाठी ते परिप त्याच्यासाठी गणेशकुंडावरती ज्या मूर्त्या अर्धवट अवस्थेत आहेत त्यांचं संपूर्ण विसर्जन झालं नाही त्या संदर्भात एक निवेदन दिलं दुसरा विषय आहे महालक्ष्मी मंदिराचा दरवर्षी त्या ठिकाणी नवरात्र उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा होता अनेक वेळा तिथल्या भाविकांनी त्यांना तोंडी सांगितलं की बाबा या तुमच्या मोटरसायकली असतील चोरीच्या जप्त केलेल्या रिक्षा असतील या काढून घ्या हे अजिबात करायला तयार नाही त्यांनी स्वतः रस्त्यावरती अतिक्रमण केले तुम्ही जर बघितलं किल्ला पोलीस स्टेशनच्या जा व्यतिरिक्त एक पोलीस स्टेशन रस्त्यावरती मग कायद्याचे रक्षकच भक्षक व्हायला लागले त्यांनी अतिक्रमण केलं तर गावाचा अतिक्रमण येणार काय गणेशोत्सवाची तारीख माहिती आहे विसर्जनाची तारीख माहिती आहे पण त्याआधी आपण हे सगळं साहित्य उपलब्ध नाही आता नाही येणार नाही

असं कसं काय मला काय म्हणतो आज खेळायला काय अर्थ नाही मध्यवर्ती ते काय म्हणतात विसर्जन झालं अध्यक्ष म्हणणं पण आपण समजू आता मी चेन्न सांगू खरे पण आता मंडळाचे अध्यक्ष आहेत ना ना आपण जास्त त्रास नाही दुसरी गोष्ट महालक्ष्मी मंदिर कृती समिती आपल्याला विनंती करते महालक्ष्मी मंदिर भोजपाचा परिसर तो पोलिसांनी पूर्ण अतिक्रमण करून चोरीच्या गाड्या चोरीच्या रिक्षा त्या ठिकाणी लावल्या मंदिरात जायला महिलांना त्रास भाविकांना यायला जायला त्रास किती हो लोक येतात जातात जातात नवरात्र उत्सव येत आणि जिल्हा पोलीस स्टेशनने बाहेरच अतिक्रमण केले तुम्हाला अनेक वेळा अवगत केला आम्ही जर कुंपण्याने शेत खाल्लं तर कसं होईल त्या भागातून वाहतूक कोंडी होती साहेब त्या तो भाग कसा वर्गणीचा भाग आहे कुंपण्याला पत्र देऊन चुकलो तुम्ही म्हणे मी काढतो तुम्ही काढत नाही तुम्ही काय आहे ते मी घरी बदलण्याचं पोलीस स्टेशन ते ऐका म्हणजे पोलीस प्रशासनाला पत्र द्या तुमचा अतिक्रमण काढायचं बंदोबस्त एस पी लिहिला रस्त्यावरती त्यांनी केलं पाहिजे का तुम्हाला बरं सांगता योग्य काय कायद्याचे कायद्याचे भाष्य व्हायला मग प्रशासन असेल प्रश्न झाल्यानं सांभाळून घेत का सर्वसामान्य अतिक्रमण तुम्ही काढता ना मग पोलिसांना काय तिथे त्यांनी उलट स्वतःहून काढायला सर्व काही झालं तुला जागा त्यांनी जो चोरीचा माल आहे तो तुमच्या नगरपालिकेत कर जमा करायला पाहिजे जागा दिल्यावर तिथे रिक्षा लाखो रुपयाचा माल सडक पडलेला आहे आणि तो रस्त्या वाहतूक आणि अतिक्रमण केलंय तिथे गॅस सिलेंडर ठेवले लक्षात जप्त केलेले तो कोंडवारा घाईसाठी मोकळ जरावर ते तुमचे फिरूनच राहिले चांगलं पण होत नाही ना ही खरं आहे ना होतच नाही ना आता परवा एका पोराला मागलं त्या ज्या पोराला गाडीने त्याची वारी अशी करून गेली रोज चालू आहे ऍक्सिडेंट चालू आहे काय करायचं असं सांगत नाही कार्पोरेशन यांच्याकडे बंदोबस्त मागायला जाते अतिक्रमण काढायचंय मी तो म्हणतो पहिले यांचं अतिक्रमण का कॉर्पोरेशन काढत नाही मला असं वाटतं प्रशासन प्रशासनाला सांभाळत आहे पण मला असं म्हणायचं आहे का जर स्वतःहून त्यांनी काढलं तर काय म्हणते मला होणार नाही का कशाला नामुष्की घेत घेते पोलीस प्रशासन मला काही कळत नाही शहर वाहतुकीला अडथळा आहे येण्या झालेला अडचण आहे की व्यापारी पेठ आहे आणि त्या व्यापारी पेठमध्ये जर पोलिसेशन अतिक्रमण करत असेल तर हे अयोग्य आहे कायद्याचे रक्षकच कायद्याचे बक्षीस झाले म्हणून आम्ही दोन विषयासंदर्भात आज भाजप शहराध्यक्ष आमच्यासमोर उपस्थित आहे सगळे भाविक उपस्थित आहे गणेश मंडळाचे अध्यक्ष उपस्थित आहे तुम्हाला सांगतो भारत भगतसिंग मंडळाचे निवेदन सादर केलेले त्याच्या पुढची स्टेप आमची जर किल्ला पोलिसांना अतिक्रमण नाही निघालं तर या ठिकाणी आयुक्त साहेबांच्या जालना कारण की इथे काही पोलीस बंदोबस्त लागणार नाही इथेच आंदोलन करू आणि पोलिसांचं अतिक्रमण करायचं असं तर नाशिक ग्रामीण कडून आम्ही परवानगी देऊ कारण की हे परवानगी देणार